प्रगत तंत्रज्ञान युगात वैद्यकीय क्षेत्रात गतिमान प्रगती झाली असून प्रथम पाच जी तंत्रज्ञानयुक्त रोबोटिक शस्त्रक्रियेची सुविधा आता ठाण्याच्या घोडबंदर रोडवरील टायटन मेडिसिटी रुग्णालयामध्ये उपलब्ध झाली आहे. टायटन मेडिसिटीमध्ये अभिनव टेली रोबोटिकद्वारे किफायतशीर दरात कमी जखम आणि कमी कमी वेदना देणाऱ्या पाच जटिल शस्त्रक्रिया यशस्वीरित्या करण्यात आलेल्या आहेत, अशी माहिती टायटन मेडिसिटीचे संचालक डॉक्टर अब्रार खान यांनी दिलेली आहे. यावेळी रुग्णालयाचे संचालक surgeon doctor Pradeep Tripathi, robotic surgeon doctor Rakesh Katna आणि डॉक्टर अर्जुन सिंग उपस्थित होते. ठाण्यातील घोडबंदर रोडवरील टायटन मेडिसिटी हे रुग्णालय रुग्णांसाठी नेहमीच वरदान ठरलेले आहे. या रुग्णालयात प्रथमच रोबोटिक पाच फाय जी सर्जिकल शस्त्रक्रियेचे तंत्रज्ञान उपलब्ध करण्यात आलेले आहे. याविषयीची माहिती डॉक्टर अब्रार खान यांनी पत्रकार परिषदेमध्ये दिलेली आहे. ते म्हणाले, रोबोटिक तंत्रज्ञानाने ब्रेन संबंधी शस्त्रक्रिया करू शकत नसलो तरी युरोलॉजी, कर्करोग, स्त्रीरोग, गॅस्ट्रो, आतड्यासंबंधीचे आजार, बॅरिएट्रिक आणि कार्डियक थोरॅसिक आणि कोलोरेक्टल शस्त्रक्रिया करण्याची सर्वात प्रगत अत्याधुनिक रोबोटिक प्रणालीची सुविधा टायटन मेडिसिटी रुग्णालयाने सुरू केली आहे. त्यामुळे या प्रणालीचा लाभ हजारो रुग्णांना होणार आहे. फाय जी तंत्रज्ञानाचा वापर करून अतिशय कुशल सर्जन दूरवरून देखील रोबोटिक शस्त्रक्रिया करू शकणार असल्याने दूरच्या रुग्णांवर देखील उपचार करता येणार आहेत. इतर रोबोटिक सर्जिकल केंद्रापेक्षा टायटन मेडिसिटीमधील किंमत अधिक परवडणारी आहे. रोबोटिक इन्स्टॉलेशन केल्यानंतर पहिल्याच आठवड्यामध्ये पाच जटिल शस्त्रक्रिया अचूकपणे करण्यात आलेल्या आहेत. कमीत कमी वेदना आणि कमी जखम करून टेली रोबोटिकद्वारे जलद गतीने होणाऱ्या अशा प्रकारच्या शस्त्रक्रियेनंतर संसर्गाचा कोणताही धोका उद्भवत नाही. शिवाय रक्तस्राव देखील कमीत कमी होत असल्याने रुग्णाला कोणताही मानसिक व शारीरिक त्रास होत नसल्याचं त्यांनी सांगितलं आहे. ठाण्यातील टायटन मेडिसिटी रुग्णालयातील रोबोटिक सर्जिकल प्रणाली ठाणे मुंबईतील सर्वाधिक परवडणारी प्रगत रोबोटिक सर्जिकल सेंटर ठरणार असल्याचा दावा डॉक्टर राकेश कटाना यांनी यावेळी केलेला आहे.
डायरेक्टर, टायटन मेडिसिटी हॉस्पिटल. आपण बघितलं असेल, टायटन मेडिसिटी हॉस्पिटल नेहमी चर्चेमध्ये असतो नवीन टेक्नॉलॉजीसाठी. आपण दोन वर्ष आधी इथेच भेटले होतो, हेच टीम होती आणि आपण तेव्हा पण नी रिप्लेसमेंटसाठी रोबोटिक इथे चालू केलं होतं. त्याआधी आपण इथे भेटलो होतो, इथे आपण कॅन्सरसाठी ॲडव्हान्स ट्रीटमेंट चालू होता, कार्टिसेल थेरपी, आणि ते युनिट अख्खे मुंबई एरियामध्ये पहिला युनिट होता. त्या सोडून आपण इथे हार्टमध्ये मिनिमल कार्डियक सर्जरी, जे बायपास मोठा व्हायचं ते छोटं करायचं, आपण इथे टेक्नॉलॉजी चालू केली. ते आता बऱ्याच ठिकाणी होतं, पण सुरुवात आपल्याकडून झाली होती ते. तो तुम्ही बघितला, टायटन हॉस्पिटल नवीन चर्चामध्ये असतो नवीन टेक्नॉलॉजीसाठी. आता हे आपण जो रोबोट इथे आणला आहे हॉस्पिटलमध्ये, हे पण ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी आहे, जे सध्या जगामध्ये चालू आहे रोबोटिक सर्जरी, म्हणून आपण त्याला अपग्रेड केलं हॉस्पिटलला, लोकांना त्याचे बेनिफिट भेटलं पाहिजे त्यासाठी त्याकरता.
आता हे रोबोटिक सर्जरी जे आहे, तुम्ही मला म्हणता की चार्जेस, सरळ सांगितलं, चार्जेससाठी हे जास्त महाग नाही आहे, because open सर्जरीमध्ये पेशंट लोकांना जास्त दिवस हॉस्पिटल राहावं लागतं, जास्त मेडिसिन लागतात, औषधं लागतात आणि ब्लड लॉस जास्त होतो. याच्यामध्ये स्टे कमी होतो, औषधं कमी लागतात, तर ऑलमोस्ट सेम प्राईस. आता हे फाय जी तुम्ही विचारतो, फाय जी टेक्नॉलॉजी काय? फाय जी टेक्नॉलॉजी म्हणजे टेली सर्जरी. टेली सर्जरी म्हणजे सेम कॉन्सोलवरती दुसऱ्या सिटीमध्ये किंवा दुसऱ्या कंट्रीमध्येही पेशंट ऑपरेट करू शकतो. आता आपले देशातले मोठे मोठे लोक आहेत जे सर्जरीसाठी अदर कंट्रीला जायचं मोठे डॉक्टरच्या नावासाठी, same doctor can operate patient here in our hospital. म्हणजे डॉक्टरचे कन्सल्ट केला, त्यांच्याकडे सेम कन्सोल आहे, ते डॉक्टर ते सेम पेशंटला आपल्या हॉस्पिटल तिथे बसून इथे ऑपरेट करू शकतात. This is a five G technology आहे आणि this is a very good technology. Blood loss कमी आहे, नाहीच आहे. आणि आपल्या हॉस्पिटलमध्ये आपण काय म्हणतो, this is the first hospital who is having five G robot with very affordable price with the best team of the surgeon.
आता तुम्हाला जसं माहिती पडलं तर आणि तुम्ही बघितलं की आपले टायटन मेडिसिटीमध्ये व्हेरियस, डॉक्टर अब्रारने पण सांगितलं, व्हेरियस ॲडव्हान्सेस, जे एवढा ॲडव्हान्स केअर जे आहे प्रत्येक डिपार्टमेंटमध्ये, ते ठाण्यामध्ये best possible care, advance care जे आहे ते आपल्या टायटन मेडिसिटीमध्ये उपलब्ध आहे. एक्झाम्पल, पहिले कॅन्सर सर्जरीज होता, त्याच्यानंतर ॲडव्हान्स किमोथेरपी सेंटर आला आपला, laparoscopic bariatric surgery, minimally cardiac surgeries वगैरे हे सगळे झाले. आता आपण नवीन जे स्टार्ट केलं आहे ते आहे robotic surgery department, T M K robotics. तर टी एम के रोबोटिक्समध्ये आपल्याकडे जे आहे ते या एरा का बेस्ट पॉसिबल जो रोबोटिक सिस्टम आहे ते fifth generation Mazor Endo four thousand system जे आहे ते आपल्याकडे आहे, in which we can do, आपण सगळे प्रकारचे सर्जरीज त्याच्यामध्ये करू शकतात, general surgery, cardiac surgeries, bariatric surgeries, कॅन्सरचे सगळे प्रकारचे surgeries, gynec surgeries, E N T, head and neck surgeries, हे सगळेच याच्यामध्ये पॉसिबल आहे. आणि this is the best possible advance care system. तर पेशंटला याचा काय फायदा आहे की पेशंटला लवकर डिस्चार्ज होतात, पेशंटला पेन कमी आहे, कॉम्प्लिकेटेड सर्जरी जे आहे ते कमी टाईममध्ये करू शकतात आणि बेटर कंट्रोल पण आहे त्याच्यामध्ये. ही सगळे त्याचे बेनिफिट आहे. आणि कॉस्ट वाईज आपण बघू तर आपण पेशंटला आणि नॉर्मल सर्जरी आणि याच्यामध्ये if you compare in Bombay, Thane, anywhere, the cost will not be very very big difference. In fact, this hospital will be will be like at par with uh, will provide the care at without any major difference in uh, the surgical cost also. आणि फिफ्थ जनरेशन सिस्टमचे जे बाकी फीचर्स आहे, याच्यामध्ये सर्जरीमध्ये जे आपण करतात तर सर्जन कन्सोलवरती बसून कंट्रोल करतात रोबोटिकला. त्याच्यामध्ये पेशंटला आतमध्ये हात लावायची गरज नसतात, तर इन्फेक्शन कंट्रोल.
भरपूर चांगला आहे. Results are very quick and fast recovery. Pain एकदम फार कमी असतात. ते पोर्ट जे आपण टाकतात पोटामध्ये आणि कुठे चेस्टमध्ये या फॉर एक्झाम्पल एनी सर्जरीमध्ये, तर त्याच्यामध्ये पेन जे कंट्रोल जे आहे पेशंटच्या एकदम परफेक्ट, विदाऊट पेन असतात. तर पेशंट दोन दिवसामध्ये घरी जाऊ शकतात. आणि फिफ्थ जनरेशन सिस्टममध्ये अजून एक टेलिरोबॉटिक सिस्टम करून पण याच्यामध्ये एक ऑप्शन्स आहे. हे आपण इथे बसून या दुसऱ्या ठिक कन्सोलवरती बसून पेशंट दुसऱ्या हॉस्पिटलमध्ये आला, दुसऱ्या सिटीमध्ये पण राहिला, तरी आपण ते सेम सिस्टम दोन आहे त्याच्यावरती कोऑर्डिनेट करून ते सर्जरी तिकडे करू शकतात. तर this is the best possible care available and we are proud to say की परत टी एम के रोबोटिक्स म्हणजे की टायटन मेडिसिटी हॉस्पिटलने ही नवीन स्टेप घेतला आहे आणि हे टेक्नॉलॉजी जी आहे, this will be available for all class of patients, whoever comes to the hospital.
Okay.